मिरजेत पोलीस व कार्यकर्त्यांमध्ये वादावादी, काही काळ विसर्जन मिरवणूक थांबली. सौम्य लाठी हल्ल्यामध्ये अल्पवयीन मुलासह तरुणी जखमी. आवाजाची मर्यादा झुगारून डीजेचा दणदणाट करणाऱ्या मंडळाचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये जोरदार वादावादीचा प्रकार घडला. यावेळी एका मंडळाने विसर्जन मिरवणूक थांबवण्याचा निर्णय घेतला, परंतु पुन्हा मंडळाच्या कार्यकर्त्यांची समजूत काढल्यानंतर विसर्जन मिरवणूक सुरू करण्यात आली. तसेच दोन मंडळांमध्ये वाद सुरू झाल्याने त्यांना हुसकावून लावताना झालेल्या सौम्य लाठीमारामध्ये अल्पवयीन मुलासह एक तरुणी जखमी झाली. मिरजेमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये लेझर, प्लाझ्मा आणि शार्प्यावर बंदी घालण्यात आली होती. तसेच डीजेच्या आवाजावर देखील मर्यादा घालण्यात आली होती. परंतु काही मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून तसेच डीजे चालकांकडून आवाजाची मर्यादा ओलांडून डीजेचा दणदणाट करण्यात आला. पोलिसांनी या काही मंडळांना आवाज कमी करण्याची सूचना दिली, परंतु गणेश मंडळांनी पोलिसांचे आदेश झुगारून डीजेचा दणदणाट केला. त्यामुळे पोलीस आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये खंडाजंगी झाली. एका मंडळावर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्याने संतापलेल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विसर्जन मिरवणूक थांबवण्याचा निर्णय घेतला. सुमारे 50 कार्यकर्त्यांनी विसर्जन मार्गावरच ठिय्या मारत मिरवणूक थांबवण्याचा निर्णय घेतला, परंतु पोलिसांनी कार्यकर्त्यांची समजूत काढल्यानंतर विसर्जन पुन्हा सुरू झाली. तसेच वारंवार सूचना देऊन देखील डीजेचा आवाज कमी न केल्याने पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी डीजे चालकावर कारवाईचा निर्णय घेतला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये वादावादीचा प्रकार घडल्याचे पाहायला मिळाले.